तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून एक एक नंबर दृश्य बघायला मिळतंय त्या प्रोमोच्या मार्फत. मित्रांनो, आपल्याला बघायला मिळतंय की गुलीगत जो एकदम तापलेला आहे आणि वैभव जो या टास्कमध्ये खेळत देखील नाही आहे तो वरतून वरडतोय आणि त्या गुलीगतला बोलतोय की तू जरा नीट खेळ, तू जर का टास्कमध्ये नाही आहे तर तू बोलू नाही शकत, तू तुझा टास्क स्वतः नीट परफॉर्म नाही केला आणि दुसऱ्यांना शिकवायला निघायला आहे. हां, त्या त्यालाच त्या गुलीगतनी मग त्याला त्याची धडा शिकवलेला आहे. त्याला बोललेला आहे, ए वैभ्या तू नको मध्ये बोलू, मी त्याला मारीन, तू मध्ये मध्ये कायला बोलतो, मी काय केलं आहे का, ते त्याला बोललेलं. आणि ते बघून एक नंबर वाटते. जे काम अभिजित सावंत, डी पी दादा ह्यांनी केलं पाहिजे, पॅडी दादा ह्यांनी केलं पाहिजे, ते बोलले पाहिजे, त्या वैभवला नडले पाहिजे. तो आपला ग्रामीण भागातला साधा पोरगा तो नडतोय आणि ते नडून एक नंबर वाटतं. आणि त्याला जर का कोण बोलत असेल की तुम्ही शांत राहा किंवा काय करा, तर त्याला नाही शांत केलं पाहिजे, त्याचा राग त्यांनी व्यक्त केला पाहिजे. तसंच मित्रांनो, हा प्रोमो एक नंबर होता आणि तुम्हाला काय वाटतं या प्रोमोबद्दल नक्कीच तुम्ही खाली कमेंट करा. आपला गुलीगत जो आहे त्यांनी गेम ऑन केलेला आहे आणि ते बघून एक नंबर वाटते. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.